नेहमीप्रमाणे एका ठिकाणची एका शाळा नेहमीप्रमाणे भरलेली होती. अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी मुलं मुली शाळेमध्ये बसलेले होते आणि या शाळेमध्ये एक तरुणी आरडाओरड करू लागली, आरडू लागली आणि दवाखान्यात जाण्यासाठी शिक्षकांकडे मागणीसुद्धा करू लागली. मग तिचं पोट दुखू लागलं. तिचं दुखू लागल्यामुळं शिक्षकांनी तुला तिला घरी जाण्याची परवानगी दिली आणि ती घरी जाण्याच्या बहाण्यानं दवाखान्यामध्ये गेली, कारण की तिची तब्येत मोठ्या प्रमाणात बिघडलेली होती. जेव्हा ती तरुणी जवळच्या दवाखान्यामध्ये गेली, दवाखान्यामध्ये गेल्यानंतर डॉक्टरांनी तिची तपासणी केली की नेमकं पोट का दुखतंय तिला, असं कशामुळं होतंय. तेव्हा डॉक्टरांना समजलं की ती तरुणी गर्भवती आहे, ती प्रेग्नेंट आहे. आता एका शाळेमध्ये शिकणाऱ्या तरुणीला गर्भवती कोणी केलं होतं, काय केलं होतं हे ऐकून डॉक्टरांनासुद्धा एक मोठा धक्का बसला होता. म्हणून डॉक्टरांनी या संपूर्ण प्रकरणाची पोलीस चौकशी करायचं ठरलं होतं, कारण की ही बातमी पोलिसांनासुद्धा दिली होती. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा तपास केला तेव्हा एक धक्कादायक प्रकरण समोर आलं, धक्कादायक घटना समोर आली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे, प्रकरण घडलं आहे, ते घडलं गाझियाबादमधील शालीमार गार्डन परिसरामध्ये. गाझियाबादचं जे शालीमार गार्डन आहे त्या गार्डन परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती आणि त्या तरुणीचे आईवडील नव्हते. तिला आईवडील काही वर्षांपूर्वी वारलेले होते, म्हणून तिचा सांभाळ तिच्या काकाने आणि काकीनेच करायचं ठरलं होतं. तिला लहानाचं मोठं तिच्या काकीने आणि काकांनीच केलं होतं. तिला पाहिजे त्या वस्तू, पाहिजे ते शिक्षण देण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता आणि असं करत करत ती आता दहावीला सुद्धा गेलेली होती. आता ती तरुणी शाळेत जायची, शिकायची आणि अगदी नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी राहायची. पण मात्र एक दिवस शाळेमध्ये गेले असताना तिचं पोट मोठ्या प्रमाणात दुखू लागल्यामुळे ती जवळच्या दवाखान्यामध्ये गेली. गर्भवती असल्याची माहिती मी डॉक्टरला मिळाली. डॉक्टरांनी पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं आणि मग पोलीस त्या ठिकाणी आले. त्या तरुणीला विश्वासात घेऊन विचारलं तेव्हा त्या तरुणीने सांगितलं की तिच्यासोबत हे सगळं जे केलं आहे ते दुसरं तिसरं कोणी केलं नसून तिच्या काकांनीच केलं आहे आणि मागच्या दोन हजार तेवीसपासून तो तिच्यासोबत अशाच पद्धतीनं करतो. कोणाला काही सांगितलं किंवा कोणाला हिची माहिती मिळाली तर त्या तरुणीला जीवे मारण्याची सुद्धा धमकी दिली होती. आता तिच्या काकानं तिला जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळं तिनं आत्तापर्यंत ही घटना कोणालाही सांगितली नाही, हा प्रकार कोणालाही सांगितला नाही. मग पोलिसांनी तिच्या काकाचा तपास करायला सुरुवात केली तेव्हा काका त्यांना सापडला नाही, पण मात्र त्या घरामध्ये काकी होती. पण मात्र त्या काकीला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काहीही माहीत नव्हतं. मग काकीनं गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतली, त्या तरुणीच्या पाठीमागं ठामपणे उभी राहिली आणि पोलिसांना त्या आरोपीवर कडक कडक कारवाई करण्याची मागणीसुद्धा केली. त्या तरुणीनं आणि त्या महिलेनं, तिच्या काकीनं त्या आरोपीविरोधात फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली आणि कायदेशीर कारवाई लवकरात लवकर करावी अशी मागणीसुद्धा केली. आता पोलिसांकडे संपूर्ण तपास आलेला होता, तक्रारसुद्धा दाखल झाली होती. पोलिसांनी तो जो आरोपी आहे त्याचा शोध चालू केला आणि मग त्याला ताब्यातसुद्धा घेतलं. कायदेशीर कारवाई त्याच्यावर सुरू केली आणि त्याला कठोरातली कठोर शिक्षा होईल असं सुद्धा पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे, कधी कोण काय करेल हे सुद्धा सांगता येत नाही. या संपूर्ण घटनेवर, प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.